Hi, welcome back to my channel Suraksha Sable. तर मंडळी, मला मागच्या ब्लॉगमध्ये कोणीतरी टा रिक्वेस्ट टाकली होती आणि इंस्टाग्रामवर पण त्याच ताईने मला टाकलं होतं की स्किन केअर रुटीनचा ब्लॉग बनवत आहे. तर मी आता हा छोटासा ब्लॉग बनवते स्किन केअर रुटीनचा. आणि मला का सांगता तुम्ही स्किन केअर रुटीनसाठी? अशी शक्ल बघून तुम्हाला वाटतं मी स्किन केअर करत असेल लिटरली? ओके, बट एनिवेज, तुम्ही विचारले तर मी सांगणार. आणि आत्ता मी आंघोळ करून आली आहे, केस धुतले कारण की माझं मन होत होतं. मी काय स्पेशल संडे बिंडे बघत नाही, माझं मन झालं म्हणून मी धुतले केस. सो आता आपण स्किन केअर रुटीनची गोष्ट करत आहोत, त्याच्यामुळे मग मी ते करते आधी. ओके, तर हा मला माहिती आहे पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडीशी माझ्यासारखी गरिबी फील होणार, पण होऊन द्या, कारण की हमने साथ में गरीबी देखी है और साथ में बड़ा होने का, इसलिए सब्सक्राइबर बढ़ाओ ना जल्दी जल्दी, <laughs> शेअर करो, कमेंट करो. ओके, तर ठीक आहे, चालेल. ओव्हर ॲक्टिंग पचास रुपये का चल. तर चला आपण पहिले आहे ना आपलं तोंडाला थोडंसं नीट करून घेऊ. तर आता माझी आंघोळ झालेली आहे, आपण चलते हैं. मी सगळ्यात पहिलं तर आहे ना रोज सकाळी आंघोळ केली की मी आईस वॉटरमध्ये आपलं थोडंसं डुबवत असते चेहरा. तर इथे आपण आईस वॉटर घेतलं आहे, थोडंसं पाणी आणि त्याच्यात आपण बर्फ टाकलेला आहे इथून घेऊन. आता एक एक्सपेरिमेंट करू आपण. डोळे खुले ठेवून मी खाली डुबकी मारते. Okay, one two three go. नाकात गेलं. और करो मस्ती तो देखो. कट करणार कट. यार केस वैताग दिलाय बॉस. इथून मी स्टार्ट करते माझा ब्लॉग.
तुम्ही बघितलं, मी आता सकाळ सकाळी कसं रोज सकाळी असतं माझं हे. मी रोज सकाळी बर्फाच्या पाण्यात असं डिप करत असते माझा फेस, कारण की मला पिंपल, मला खूप जास्त उष्णता आहे, खूप उष्णता आहे माझ्या आत, त्याच्यामुळे काय.
तर बघितलं गाईस तुम्ही, मी रोज सकाळी असंच आईसच्या म्हणजे बर्फाच्या पाण्यात आपलं फेस डिप करत असते. कमीत कमी म्हणजे सहा सात वेळेस करत असते. मला सजेस्ट केलं गेलं आहे की दिवसातून दोनदा करायचं, एकदा मॉर्निंग आणि एकदा <clears throat> sorry एकदा मॉर्निंग आणि एकदा इव्हिनिंगमध्ये. पण मी मॉ म्हणजे मला जेव्हा पॉसिबल होतं मी तेव्हा करते. कधी कधी दोन्ही टाईम होतं आणि कधी कधी फक्त आणि फक्त मॉर्निंगमध्येच पॉसिबल होतं. मॉर्निंग नाही, ही आता दुपार आहे, मला आज खूप लेट झालं आहे.
तर मी विचार केला की तुमच्यासोबत पण शेअर करते. बाकी skincareroutineमध्ये म्हणजे माझं असं काही खूप असं मोठं काही असं नाही आहे, कारण की एक तर माझा फेस खूप ऑइली आहे आणि खूप जास्त उष्णता आहे. मला मला खूप उष्णता आहे. म- मलाच नाही, दादाला पण आहे, मम्मीला पण आहे. तर ते खानदानी पेशा आहे, तर <laughs> खानदानी प्रॉब्लेम आहे म्हणजे. त्याच्यामुळे मग मी जास्त मेकअप पण असा घेऊन फिरत नाही, कारण की मला माहिती आहे की कोणत्या लग्नकार्यात जरी मी गेले आणि मी जर मेकअप केला, आई शपथ, म्हणजे माझं असं होऊन जातं ना की जर मी मेकअप केला तर मला ए सी किंवा मग मला फॅनच हवा की म्हणजे त्याच्या खाली मी बसून राहीन, तेव्हाच तो मेकअप टिकून राहतो. अदरवाईज माझे हात थांबत नाहीत, माझे हात नाही तर रुमाल असतो, रुमाला हे करत बसते, कारण की गरमच तेवढं होतं, खूप गरम होतं. कोणाला काही ह्याच्या ह्याच्यासाठी सॉल्युशन असलं तर सांगा यार प्लीज. आणि जे जे लोक ज्या पण मुलींना किंवा ज्या पण वुमन्स लेडीजला आउटसाईड there problem असेल सेम माझ्यासारखा, त्यांना माहीत असेल मेरे पे क्या बीतती है, कारण की खूप जास्त प्रॉब्लेम होतो, खूप जास्त प्रॉब्लेमॅटिक आहे आमच्यासाठी या गोष्टी. काही कोणतं प्रोडक्ट चूज करायचं म्हणलं की एवढ्या वेळेस विचार करावा लागतो की कोणता सूट होईल. आणि जर मी थोडं पण गरम खाल्लं ना, चिकन म्हणा किंवा काही गरम वस्तू खाल्ली, पपई म्हणा, तर त्याच्यामुळे लगेच मला इथे पिंपल येणार, इथे पिंपल येणार, इथे इथे कुठे ना कुठे येणार. आता मी परवाच आहे ना काय शॉ काय खाल्लं होतं, बिर्याणी खाल्ली होती, खाऊशी वाटली म्हणून, तेव्हा काही इथं पिंपल आला. What the fuck? काय करावं, उष्णता भरलेली आहे boss. I am hot, I am damn hot. काय करणार? तर सोडा, आपण आपल्या मुद्द्यावर येऊ. आता हे सगळं झालं, आता आपण डिप केला. आता त्याच्यानंतर आपण गरिबी की महाराणी आपण लावणार आहे निव्याचा ब-, मी फेस वॉश बोलणार होते, निव्याचं बॉडी लोशन, बॉडी लोशन काय होतंय. तर आता आपण लावणार आहेत निव्याचं बॉडी लोशन, ते पण फक्त हाताला आणि पायालाच लावत असते मी. skincare तर निव्याचं मी इथं, अ, म्हणजे हातापायाला यूज करते. आणि जे हायड्रा फेशियल हे वालं कसं करते रे ते लोक, हे दोन मिनिट ना, मला फुगिरी मारणे की थांबा, मला फुगिरी मारायची असं का? ओके, जमलं जमलं बॉस जमलं. असं हे वालं मी यूज करते. काय भेटलं करून surakshasable तुला? काहीच नाही, पांचटगिरी ऑन टॉप. आपल्याला काय करायचं, आपलं स्वतःच ऑरा मायनस. तर हे बघितलं, आता हे मी चेहऱ्याला लावते, कारण की हे हायड्रेटेड आहे आणि माझा चेहरा असा पण हायड्रेटेड राहतोच. बट हा हे लाईट वेटेड आहे. सगळ्यात जास्त मला हे गोष्ट आवडते ना. आता हसू नका, कारण की मी हे सगळीकडे कॅरी करते, मी जिथे जिथे जाईन तिथे.
तिथं
गरम व्हायला सुरुवात झाली. मला माहीत नाही का, पण मी आवरायला लागते की मला गरम व्हायला लागतं यार. काय काय कितने सारे प्रॉब्लेम्स दोगे भगवान. तर आता आपण बघितलं हे हायड्रा लावलं आणि एकदम लाईट वेटेड, म्हणजे आहे ना तुम्हाला एहसास नाही होणार की तुम्ही काहीतरी लावलंय. आणि ऑब्व्हियसली जशी आपली स्किन आहे तसंच आपले होटं पण असतात. तर होटं माझे अपोजिट आहेत का, कारण की भगवाननी जेव्हा मला बनवलं ना, जेव्हा देवानी मला बनवलं ना, तेव्हा असं बनवलं होतं बोलून की जगातले जेवढे प्रॉब्लेम्स येतील ना <laughs> फिमेलच्या रिलेटेड सगळे एकाच मुलीच्या नावाने बांधून द्या. ती म्हणजे कोण? surakshasable. सहन करून करून किती करू. तर माझे होठ एकदम अपोजिट आहेत, खूप ड्राय राहतात आणि मी एवढं पाणी पिते, एवढं पाणी पिते, दिवसात नुसतं पाणीच पेत बसते. त्याच्यामुळे जेवण कमी करते पण पाणीच पिते, पण तरी पण येई हाल आहे. त्याच्यासाठी मग मी वापरते किधर है brand name sugar pop, sugar पॉपचा हे लिप बाम. तर हे खूप नरिशिंग पण आहे आणि म्हणजे दिवसभर टिकता. तर येस, एवढ्या तीन गोष्टी करते. लिप बाम लावलं, माझं रोजचं हायड्रा फ्रेशचं हे मॉइश्चरायझर लावलं आणि बस झालं माझं. हे skincareroutine आहे बाई गरीब का, हेच skincareroutine आहे बॉस. बाकी मी काहीच नाही लावत, शपथ मी काहीच नाही लावत. एवढ्या ह्याच्यावर टिकलेली आहे माझी ब्युटी. लोकांना इथं इथं डिंपल पडतात, हां इथं पडतात ना लोकांना, इथं. मला कुठं पडतात? न दिसणाऱ्या जागेवर. क्या कर सकते हैं, जिंदगी है, खराबी है. तर ओके, तर बघितली तुम्ही माझी skincareroutine. एव एवढीशीच आहे बाबा, एवढीशीच आहे. ही होती मॉर्निंगची. आणि इव्हिनिंगची जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी रात्रीची पण तुम्हाला नाईट skincareroutine दाखवते. आहे नाही जास्त, पण तरी पण <laughs> थोडासा तो फ्लेक्स करणं बनता आहे ना, त्याच्यामुळं मग मी दाखवेन तुम्हाला जर तुम्ही बोलले तर, अदरवाईज not. तर एवढंच आहे, आजचा व्लॉग इथं संपवतो. सो या, बाय, टाटा. एवढीच होती माझी skincareroutine. पण माझा चेहरा जरा सुन्न पडला त्या पाणीमुळं, बट it's okay boss, चलता है. लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब करना ना भूले और ऐसे ही बने रहे surakshasable के साथ. Okay, tata, bye bye.